नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. जामखेड तालुक्यात अवकाळी पावसाचा फटका, वीज पडून चार जनावरे मृत्युमुखी. जामखेड तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून अवकाळी पावसाचा तडाखा सुरू आहे. आज सायंकाळी पाच वाजता सुरू झालेल्या अवकाळी व विजेच्या कडकडास पाऊस सुरू झाला. यात वीज पडून तालुक्यात दोन गायी, एक बैल, एक वासरू मृत्युमुखी पडले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तहसीलदार गणेश माळी यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. दोन दिवसांपूर्वी साकत येथे पांडुरंग वराट यांचा बैल वीज पडून मृत्यू झाला होता. आज झालेल्या वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील कुसडगाव येथील विभीषण रामचंद्र भोरे यांची गाय, जवळके येथील अंकुश वाळू येथील अंकुश वाळुंजकर यांची गाय, दादासाहेब हाडोळे यांचा बैल तर भुतवडा तर भुतवडा येथील उद्धव पांडुरंग डोके यांचे एक वासरू वीज पडून मृत्यू पावले आहे. दोन गायी, एक बैल, एक वासरू, सहा फळपिकांचेही काही भागात नुकसान झाले आहे. विजेच्या कडकडामुळे जामखेड शहरातील लाईटही पाच ते सहा तासांपासून बंद होती. तहसीलदार गणेश माळी यांनी नुकसानग्रस्त पिकांचे, शेतकऱ्यांचे, मृत्यू पावलेल्या जनावरांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.